MD news, दिशा परिवर्तन.
mangalwedha संतांच्या भूमीत भव्यदिव्य साकारलेल्या रिद्धी सिद्धी महागणपतीमुळे मंगळवेढ्याचे नाव जगाच्या नकाशावर जाणार असून भविष्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ज्यावेळेस पंढरपूर सोलापूर दौऱ्यावर येतील त्यावेळेस रिद्धी सिद्धी महागणपती मंदिरात त्यांना घेऊन येणार असल्याचे आश्वासन खासदार जयसिद्धेश्वर महास्वामी यांनी दिले आहे. mangalwedha येथील श्री रिद्धी सिद्धी गणपती मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा व कलशारोहणाचा कार्यक्रम मान्यवरांच्या उपस्थितीत भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. यावेळी महाआरती करण्यात आली. त्यानंतर मंदिराचे निर्माणकर्ते अशोक कोळी यांचा सपत्नीक नागरी सत्कार यावेळी पार पडला. याप्रसंगी ते बोलत होते. याप्रसंगी आमदार सुभाषबापू देशमुख, विठ्ठल साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील, रतनचंद शहा, बँकेचे अध्यक्ष राहुल शाह, उद्योजक वैभव नागणे, उद्योजक आनंद पाटील, विश्व हिंदू परिषदेचे दादासाहेब वेदक, अशोक कोळी, लता कोळी, महादेव महाराज बोराडे, भाजपा सरचिटणीस शशिकांत चव्हाण, पक्षनेते अजित जगताप, चंद्रशेखर कौडू भैरी, दत्तात्रय भोसले, संजय कट्टे, सुदर्शन यादव, अविनाश शिंदे, संभाजी रोकडे आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना खासदार महास्वामी म्हणाले की मंदिरामुळे भाविकांचा ओढा वाढून पर्यटन वाढण्याच्या दृष्टीने मन की बात या कार्यक्रमात समावेश करण्यासाठी पत्रव्यवहार केला असून भविष्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ज्यावेळेस पंढरपूर सोलापूर दौऱ्यावर येतील त्यावेळी या मंदिरास भेट देण्यासाठी आणणार असल्याचे आश्वासन दिले. अभिजित पाटील म्हणाले की रिद्धी सिद्धी गणपती मंदिरात महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून भाविक येत असतात. अशोक कोळी यांचे स्वप्न 40 वर्षापूर्वीचे स्वप्न आज साकार झाले. दादासाहेब वेदक बोलताना म्हणाले की आज खऱ्या अर्थाने एका भाविकाने 40 वर्षापासून पाहिलेले स्वप्न सत्यात साकारले आहे. मंगळवेढ्याच्या इतिहासात प्रथमच हे भव्यदिव्य असे मंदिर आजपासून महाराष्ट्रातील भाविक भक्तांसाठी खुले झाले असल्याचे त्यांनी सांगितले. प्रास्ताविक संजय चेडेकर यांनी केले तर सूत्रसंचालन संतोष मिसाळ, राजेंद्र जाधव, भारत दत्तू यांनी केले तर आभार वित्तलेखा अधिकारी अजित शिंदे यांनी मानले.
MD news, दिशा परिवर्तन.